नमस्कार मित्रांनो, बरीच जे पेशंट माझ्याकडे येतात तर त्यांचं म्हणणं असं असतं की डॉक्टर साहेब, माझ्या मिसेसचा मूडच होत नाही, केव्हा केव्हा ते दोन दोन तीन तीन महिने पण नाही केलं तरी काही बोलत नाही किंवा ती डिमांड पण करत नाही. आणि खरोखर स्त्रियांना किती दिवसामध्ये सेक्स पाहिजे, किती दिवस विना सेक्स राहू शकतात, याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया, त्याच्या कारणाविषयी जाणून घेऊया, त्याच्या उपचाराविषयी पण आपण थोडा थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्यानं शास्त्रीय आणि सायंटिफिक मार्गदर्शन देण्याचा तंतोतंत प्रयत्न करीत आहे. तर खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. तर मित्रांनो, कसं असतं माहिती आहे का, स्त्रियांना जे सेक्शुअल ॲक्ट पाहिजे ते मेंटल लेवलवर पाहिजे आणि पुरुषांना जे पाहिजे ते फिजिओलॉजिकल लेवल पाहिजे. फिजिओलॉजिकल लेवलवर पुरुषांचं कसं असतं की आपलं इजॅक्युलेशन झालं म्हणजे सेक्स झालं, पण स्त्रियांचं तसं नसतं. जोपर्यंत त्यांचं इमोशनल इन्व्हॉल्वमेंट नाही आहे, जोपर्यंत त्यांची स्वतःहून म्हणजे इमोशनल इच्छा नाही आहे, तोपर्यंत ते टाळू शकतात. कारण की स्त्रिया जे असतात यांचं सेक्च्युअल पॉवर कमी होण्यासाठी बरेच कारणं असतात. जर ते घरामध्ये काही फायनान्शियल प्रॉब्लेम असतील किंवा काही मुलांचे प्रॉब्लेम असतील, काही सासू सुनेचे प्रॉब्लेम असतील किंवा काही अडचणी असतील तरी तेव्हा सेक्च्युअल किंवा काही घरच्या अडचणी असतील किंवा जागेचा अभाव असेल तरी तुमची जे पार्टनर आहे ते तुम्हाला कमीत कमी सेक्च्युअल ॲक्टसाठी डिमांड करेल. पण पुरुषांचं तसं नसतं. जिथं आळोसा भेटला, काळोसा भेटला, तिथं आपलं उरकायचं आहे आणि आपल्याला इजॅक्युलेशन करायचं आहे आणि इजॅक्युलेशन करून आपल्याला ऑर्गॅझम मिळवायचा आहे, हाच फक्त पुरुषांचा उद्देश असतो. म्हणून स्त्रियांमध्ये आणि आपल्यामध्ये हार्मोन्स तर दोघांमध्ये सेम आहेत, पण स्त्रियांमध्ये हार्मोन्स कंट्रोल करण्याची, कोणत्या गोष्टी कंट्रोल करण्याची जी कॅपॅसिटी आहे ती देवाने जास्त दिली आहे. पुरुष केव्हा केव्हा कंट्रोल करत नाही, स्वतःहून Masturbation करतो, सगळं करतो, पण ॲज कम्पेअर टू पुरुष स्त्रिया Masturbation खूप कमी करतात, कारण त्यांचा त्यांच्या मनावर ताबा असतो, कंट्रोल असतो. पण जर स्त्रियांचा जर जर रेग्युलर मासिक पाळी असेल तर ते चांगल्या प्रकारे सेक्च्युअल ॲक्ट डिमांड करू शकतात. जसं प्री मेन्स्ट्रुअल त्यांचे हार्मोन्स बदलल्यामुळं कुठे ना कुठं हार्मोन्स स्विंग झाल्यामुळं तर त्यांची म्हणजे डिमांड वाढलेली असते. किंवा मिड पिरियड, समजा आपण ज्याला म्हणतो ओव्ह्युलेशन पिरियड, त्या पिरियडमध्ये पण स्त्रियांना सेक्च्युअल ॲक्ट करण्याची इच्छा जास्त होते. पण after the age of forty five जेव्हा त्यांचं म्हणजे मेनोपॉज सुरू होतं किंवा मासिक पाळी थांबते तेव्हा त्यांचे मूड स्विंग होतात, सायकोलॉजिकल चेंजेस होतात, तेव्हा खरोखर कुठं ना कुठं त्यांची इच्छा कमी होते. त्याला मी लॉस ऑफ डिझायर किंवा लॉस ऑफ लिबिडो म्हणतो. तर त्याच्यासाठी तुम्हाला उपचार घेणं अत्यंत गरजेचं असतं. आजच्या घडीला भरपूर स्त्रियांसाठी पण उपचार आलेले आहेत, पण त्या लाजतात, शरमतात, आपल्या मिस्टरांना सांगत नाहीत, खुल्लं चर्चा करत नाहीत, बोलत नाहीत. त्याच्यामुळं कुठं कुठं आपण पण लाईटली घेतो आणि आपण पण त्याच्यावर उपचार करून घेत नाही. पण मला असं वाटतं जेव्हा केव्हा तुम्हाला तुम्हाला असं वाटत असेल की दोन ते तीन महिने झाले माझी पार्टनर मला सेक्ससाठी डिमांडच करत नाही आहे, तर समजून जायचं कुठे ना कुठे त्या लैंगिक समस्याचा त्यांच्यामध्ये काही काही प्रॉब्लेम आहे आणि आपण डॉक्टरांकडे जाऊन प्रॉपर काउन्सिलिंग करून, प्रॉपर एक्झामिनेशन करून प्रॉपर ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, तरच तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं होऊ शकतं. तर मित्रांनो, असं तुम्हाला पण काही वाटत असेल तर केव्हाही ॲज अ कपल काउन्सिलिंग तुम्ही माझ्या क्लिनिकला येऊ शकतात. माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये बऱ्याच ठिकाणी लेडीज डॉक्टर पण आहेत, त्या पण तुमच्या पार्टनरला चांगलं प्रॉपर काउन्सिलिंग करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.